छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः वंदन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज पणसुंबा पेठ आणि शुक्रवार पेठच्या ह्या मध्यवर्ती भागी नवसाला पावणारा हौदावरच्या गणपतीच्या समोर प्रभाग क्रमांक 4च्या प्रचाराच्या निमित्ताने आपण इथं जमलेलो आहोत. आणि नवसाला पावणारा हौदावरचा गणपती जसं सच्च्या मनाने याकूबभाई प्रार्थना केली तर आशीर्वाद देतो, तसं खोटं नाटं वागणाऱ्याला शाप सुद्धा देतो. हे मला काय वेगळं सांगायची गरज नाही. उपस्थित आदरणीय काळेसाहेब, विनायक शेठ, या प्रभागातले चंद्रकांत शेठ, सीताराम शेठ, याकूबभाई, पापा शेठ इथं आलेत आणि सर्वच तुम्ही प्रमुख ह्या परिसरातले इथं जमा झालेले आहेत. आज पहिल्यांदा मला असं चित्र दिसतंय, काळेसाहेब तुमच्या लक्षात आलं का नाही मला माहीत नाही, पण सर्व गटातटाचे, सर्वच पक्षाचे सर्व एकत्र आले आणि ह्या 3 उमेदवारांना प्रभाग क्रमांक 4 मधून भरघोस मताने विजय करण्याचा चंग बांधलेला आहे. जे कायम माझ्याकडे इथं आल्यानंतर थांबायचे नाही, फक्त लांबून हात करायचे. आज काही मंडळी अशी आहेत की ते म्हणजे आवर्जून वाट बघत होते. काय राजाक भाई, आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत स्नेहलताई, प्रभाग क्रमांक 4चे जे 2 उमेदवार शेरकर सरांनी ओळख करून दिले, अभिजित दादा रोकडे, एक एकदम सनयशील, शांत, संयमी, समाजाकारणामध्ये आपलं काम करणे आणि दुसऱ्याला समाजकारणात प्रत्येक कुटुंबाला मदत करणे असं एक व्यक्तिमत्व. अभिजित दादा कधी निवडणुकीला उभं राहील असं मला वाटलं नव्हतं, कारण त्यांच्या आणि आमचे घरगुती संबंध आहेत रमण शेठ काकडेंमुळे. अभिजित दादा या निवडणुकीला उभा नसून या प्रभागातला प्रत्येक नागरिक या प्रभागात उभा आहे आणि त्यांनी अभिजित दादाला इथं उभं केलंय. ही परिस्थिती एक वेगळी मला इथं पाहायला मिळाली. आमच्या प्रकाश भाऊच्या सौभाग्यवती आमच्या स्मिता वहिनी सुंटले, त्यांचं जे महिलांमधले कार्य आहे, पेठेमधलं कार्य आहे, त्यातून सर्वांनी ठरवलं की आम्हाला ही 2 जोडी काही करून नगरपालिकेत पाठवायची. आता अनेक गोष्टी आहेत, त्याचा उलगडा करावा का नाही हा माझ्यासमोर प्रश्न आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या जुन्नर शहराच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना महिना दीड महिना पूर्वीच काही उमेदवार आम्ही निश्चित केले होते. त्यातला एक उमेदवार हा प्रभागामधला आम्ही निश्चित सुद्धा केला होता.
पण काय झालं मला माहीत नाही. पहिली मीटिंग जिल्हाध्यक्ष आले आणि तेले बुधवार पेठच्या हॉलमध्ये घेतले, तेव्हा काही कारणास्तव ते उमेदवार जे आम्हाला निश्चित केले होते ते तिथं आले नाही. सगळे म्हणायचे असं चाललंय तसं चाललंय, म्हणलं हे काही काय बोलतो. नंतरची ज्यांना ज्यांना निवडणुकीला उभं राहायचं, पक्षाचा इच्छुकाचा फॉर्म भरायचा, आमचे शहराध्यक्ष इथं आले, फॉर्म भरला का? जे आता धनुष्यबाण उभे आहेत त्यांनी फॉर्म भरला पक्षाचा इच्छुकाचा. नंतर तेली बुधवार पेठेमध्ये आम्ही सगळ्या उमेदवारांची मुलाखत घेतली, त्यांच्याबरोबर चर्चा केली, हा गडी काही तिथं आला नाही. नंतर अजितदादाकडे आम्ही गेलो होतो, दादांनी आम्हाला सर्वांना बोलवलं होतं, आपण सकाळी भेटलो होतो ना मुंबईला नाही हो, पुण्याच्या पार्टी ऑफिसला, सगळ्यांना तिथं बोलवलं, तिथंही नाही. मला बरेच जण सांगायचे तिकडे गेलाय बरं का, तिकडे भेटून आलाय बरं का. मी फोन पण केला होता, का रे बाबा तुझ्या काय वेगळा विचार आहे? त्यांनी मला शपथपूर्वक सांगितलं, शिवाजी शेठची शपथ घेतली आणि म्हटले की शिवाजी शेठ आणि वल्लभ शेठचे 30 वर्षाचे संबंध आहेत, आमच्या कुटुंबात आम्ही असं कधी करणार नाही. बरेच लोक मला सांगत होते, पण मी मात्र जे कुटुंब आणि आमचा जो विश्वास आहे तो विश्वास मी शेवटपर्यंत ठेवला होता. एवढंच काय तर आपल्या सर्वांचे तरुण मित्र मयूर संगमनेरकर ज्या दिवशी त्यांचं निधन झालं त्या दिवशी पण योगायोगाने आमची मीटिंग होती, आम्ही ती मीटिंग कॅन्सल केली. पण त्या मीटिंगच्या दिवशी मी म्हणलं इकडे ये, आपल्याला चर्चा करायची आहे, दुसरा कोण जोडीदार उमेदवार करायचा आहे त्याच्या बाबतीत निष्ठा आपल्याला चर्चा करून पुढे जायला लागणार आहे. तर ते म्हणले नाही, मला पुण्याला जायचंय मयूर संगमनेरकरच्या तिकडे. म्हणजे ठीक आहे जाऊन ये बाबा, तर ते महत्वाचं. मी चौकशी केली, हा बाबा तिथं आलता का, तिथं पण तो गेला नव्हता. नंतर अंत्यविधी झाला, मी शेवटी 12-1 वाजेपर्यंत होतो. दुसऱ्या दिवशी भेटायचं असं ठरलं आणि दुसऱ्या दिवशी बघतो तर काय, आमचे जुन्नर शहराचे जे शहर अध्यक्ष आहे त्यांच्याकडे एक पत्र आलं. त्या पत्रात असं लिहिलेलं आहे, प्रति माननीय श्री धनराज उर्फ पापाशेठ खोत, शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, राहणार बोडकेनगर, जुन्नर तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याबाबत.
अर्जदार श्री मयूर शिवाजी महाबरे, कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट. वरील विषयास अनुसरून मी अमुक अमुक पदाचा राजीनामा देत आहे. मला पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली, मी त्याचा मनपूर्वक आभार मानतो. तिथं खाली सही आहे. पापाकडे जेव्हा आलं, त्यांनी मला फोन केला आणि फोन केल्यानंतर ते म्हटले बोलून घे. मी पत्र जर एवढं दिलं असेल तर बोलण्यात काय अर्थ नाही. त्यानंतर आम्ही आमचा मार्ग पत्करला, पेठेत मिटिंग घ्यायला सुरुवात केली. प्रभाग क्रमांक 4 मधल्या विविध स्तरावर आम्ही बैठका घेतल्या आणि त्यानंतर सर्वांना विचारून प्रभागाने उमेदवार कोण उभा केलाय तर अभिजित दादा आणि सुंटले वहिनी. वक्तव्य केलं होतं की पक्षाने अन्याय केला. पक्षाने काय अन्याय नाही केला. हे पत्र आल्यानंतर मी काय समजायचं? राजीनामा द्यायचा आणि आम्ही काय पायघड्या घालून तुझ्या मागे हिंडायचं काय? असला कसला पैलवान? अरे एकदा काचा केल्यानंतर कुस्तीच्या मैदानातून माघार घ्यायची नसते. हे तर काचा करण्याच्या पहिलेच पलीकडे जाऊन गेले. आम्ही काय कच्च्या वस्तादाचे पैलवान नाही. आम्ही नीतिमत्ता जपणारे आणि विकासाचे राजकारण आणि समाजकारण पुढे जाणारे ही पैलवानकी आमच्या बापदाद्याने आमच्या आयुष्यात शिकवलेली आहे. आणि म्हणून या परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून या शहरातल्या कुठल्या प्रभागात सर्वात जास्त लीड असेल तर ते अभिजित दादा सुंटले वहिनी आणि कोमताईला असल्याशिवाय राहणार नाही, असं मला इथं आजच्या मीटिंगमध्ये आणि रॅलीमध्ये जाणवलं. मी फिरत असताना प्रत्येक पेठेत गेलो, प्रत्येक गलीत गेलो, प्रत्येक घरात गेलो. ज्या आत्मीयतेने प्रत्येक समाजाचा माणूस स्वागत करत होता, मला त्याच्या डोळ्यात पाहिल्यानंतर कळत होतं की त्यांनी काय ठरवलं नाही. जेव्हा याची मागची रॅली मी सगळी तपासून बघत होतो तेव्हा कुठलीही भाडोत्री माणसं इथं आलेली मला पाहायला मिळालेली नाही. आम्हाला काही झालं क्रॉस, त्यांना म्हणलं किती? म्हटले ते काय, पण असो, नीतिमत्ता ज्या माणसाने गमावलेला आहे त्याला पुन्हा बेनके परिवारामध्ये स्थान नाही.
निवडणुकीत हार जीत होत असते, पण नीतिमत्ता ज्यांनी गमावली ते आमच्याकडे पुन्हा त्याला आमच्या घराची सर्व दारं बंद आहे. बोर्ड बघितलं का? नीतिमत्ता तर गमावलीच आहे. अहो, मी आमदारकीची निवडणूक लढत असताना त्याच्या आधी केलेले जे काही कामं आहेत ते कामं माझ्या बुकलेटमध्ये जी छापली होती हेच सगळे गडी प्रत्येक घरामध्ये वाटत होते आणि सांगायचे अतुल शेठ आणि दादांनी केलेत बरं का. आणि आज खुशाल बॉर्डर छापतो, काय वाटत नाही का तुमच्या मनाला? कामं कुठली कुठली मी ते वाचून दाखवतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांनी केलेली आहे आणि केली म्हणजे उपकार किंवा भूषण सांगत नाही, लोकांचे आम्ही सेवेकरी आहे, आम्ही ती सेवा करतच राहणार आहे. जुन्नर नगर परिषद हद्दीतील कुंभाराळी मळगंगा मंदिरासमोरील मोकळ्या जागेत सभा मंडप बांधणे 19.45 लक्ष. जुन्नर नारायणगाव रस्ते ते ईदगाहपर्यंत रस्ता करणे 40 लाख रुपये. वरचा ईदगाह केला ना, तिथं ते काम आहे. पणसुंबा पेठ येथील वीरशैव कंकय्या समाज ढोर वस्ती समाज येथे समाज मंदिर बांधणे 10.5 लाख रुपये. कुंभाराळी येथील मळगंगा मंदिरासमोर सभा मंडप बांधणे 20 लाख रुपये. शुक्रवार पेठ येथील शनी मंदिर विठ्ठल मंदिर RCC wall compound करणे 20 लाख रुपये. अमरापूर नाले शेजारी कुरेशी समाजाच्या कब्रस्तान संरक्षण भिंत बांधणे 20 लाख रुपये. पणसुंबा पेठ दारुल अलम रहमते अलम कामाचा दुसरा टप्पा पूर्ण करणे 20 लाख रुपये. पणसुंबा पेठ सौदागर फर्जी व मद्रासा कादरिया नवीन इमारत बांधणे 50 लाख रुपये. सूर्यकुंड कुंड मंदिरासमोरील जागेत सभा मंडप बांधणे 20 लाख रुपये. कालिका माता मंदिर शुक्रवार पेठ येथे सभा मंडप बांधणे. लक्ष्मी माता मंदिर शुक्रवार पेठ येथे सभा मंडप बांधणे 15 लाख रुपये. कालिका माताला 30 लाख रुपये. दबडे वस्ती येथील प्लॉट मधील सभा मंडप बांधणे 20 लाख रुपये. आगरपेठ शुक्रवार पेठ स्मशानभूमी दशक्रिया घाट रिटेनिंग भिंत बोरवेल पाण्याची टाकी व खोली करणे 60 लाख रुपये, 60 लक्ष रुपये. शनी मंदिर शुक्रवार पेठ सभा मंडप व संरक्षण भिंत बांधणे 90 लाख रुपये. अरे शनी मंदिराची आणि कालिका माताची तरी लाज ठेव.
काम कोण करते, बॉर्डर काय लिहितोय, याची तरी आपल्याला पाहिजे ना. बरं, शनी मंदिराचं काम थांबलंय माहिती का तुम्हाला? कशामुळे थांबलंय? अतुल बेनकेने केलंय म्हणून, राष्ट्रवादीने केलंय म्हणून? अरे ज्या नेत्यांनी ते थांबवले तो खुशाल त्यांच्याकडे गेला. काम करणारा पाहिजे का थांबवणारा पाहिजे? मग काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. अजित दादा इथं आल्यानंतर त्यांच्याकडे मी एकच मागणी करणार आहे की चुकीच्या पद्धतीने काही लोकांनी ही जे कामं थांबवली ते स्टे उठवायचा आणि माझ्या देव दिक्तांच्या धर्माच्या सगळ्या मंदिरं सगळे जे कामं आहेत ते पूर्ण करून ते परिपूर्तच नेण्याची जबाबदारी ही अतुल बेनके आणि अजितदादा पवार साहेबांची असणार आहे. आगरपेठ, शुक्रवारपेठ स्मशानभूमी दशक्रिया घाट बांधणे सांगितलं मी. शुक्रवार पेठ नवतरुण मंडळ चौक रेन वॉटर पाईप नाला जोडून घेणे 20 लाख रुपये, म्हणजे इथलं. ईदगाह सभा मंडप बांधणे 50 लाख रुपये. सोलर हायमास्ट ठिकठिकाणी आपण जे बसवलेले आहे त्याला तब्बल 40 लाख बसले. इथं पण एक इथं एक आहे, झारेकर वस्तीत एक आहे, असे ठिकठिकाणी आहेत असे जिथं तुम्हाला माहीतच आहे. पणसुंबा पेठ सौदागर मस्जिद हे सांगितले. मातंगा वस्तीमध्ये लक्ष्मी माता मंदिर यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिला नाही, हे खूप मोठं आहे. एवढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक चांगल्या विचाराने पुढे जात असताना अशी परिस्थिती का उद्भवली या कारणाचा पण मी शोध घेतलेला आहे. पण आता आमचे संस्कार आड येतात म्हणून मी जाहीर बोलत नाही, मी ते काही उघड पण करणार नाही. पण काही कारणामुळे तो कशामुळे गेलाय, तो गेला तेच बरं झालं. सांगितलं ना, कॉन्क्रीट आणि गटरचा पण. या परिसरात मी सर्वांसमोर जाहीर सांगतो, इथं मीडियावाले पण आहेत, तुमची बातमी पूर्ण शहर बघणार आहे. नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर दादांच्या मार्फत अभिजित दादांनी मला जे जे काम हे परिसरामध्ये करायचं ते सांगितलंय, म्हणजे तुम्ही सर्वांनी जे अभिजित दादांमार्फत सांगितलेलं आहे, जुन्नर शहरातला पहिला कुठला निधी या शहरामध्ये येईल तर तो प्रभाग क्रमांक 4 मध्ये तब्बल 2 कोटी रुपयाचा निधी या परिसरातल्या कामासाठी आम्ही देणार आहे. जुन्नर शहर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले ऐतिहासिक शहर आहे. 160 वर्षाची जुनी परंपरा असणारं हे जुन्नर शहराची नगरपालिका आहे. या शहरामध्ये प्रत्येक नागरिक आनंदवनात राहील तशा प्रकारचं वातावरण या शहरामध्ये निर्माण करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत केलंय, भविष्यातही करत राहणार आहे. या शहरातल्या सर्वांगीण विकासासाठी, सर्व समाजाला एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी राष्ट्रवादीने आजपर्यंत काम केलंय, पुढेही करत राहणार आहे. उद्या आदरणीय अजितदादा पवार साहेब धान्य बाजारामध्ये 1:30 वाजता येणार आहेत. त्या सभेला दादांचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही सर्वजण बहुसंख्येने तिथे उपस्थित राहा. अजितदादांनी या जुन्नर शहराचं, तालुक्याचं, परिसराचं, विशेषतः शिवनेरी किल्ल्याचं नंदनवन केलेलं आहे, काय पालट केलेलं आहे. ते दादा या पुणे जिल्हा, जुन्नर तालुका आणि शहरासाठी भरभरून असे प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व आहे. तर त्याच्याकरता आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ताकद वाढवण्यासाठी या प्रभागातून या तिन्ही उमेदवारांना 3 घड्याळाला बटन दाबून भरघोस मताने विजय करावा एवढी विनंती करतो. या पूर्ण शहरामध्ये जवळपास 116 कोटीहून अधिकचे कामं आपण मंजूर केली, प्रगतीपथावर आहेत. आणि विशेषतः या प्रभागात 7 कोटी आणि 14 लाख एवढी कामं आपण इथं मंजूर केली आहेत. या परिसरामधल्या ज्या महिला असतील, विशेषतः अभिजित दादांनी पण मला सांगितलंय, सुटले वहिनींनी पण सांगितलंय की आम्हाला महिलांसाठी एक रोजगाराचा मेगा प्रोजेक्ट करायचा आहे. तो रोजगाराला प्रत्येक महिलेला घर बसल्या काम मिळेल अशा प्रकारचा प्रोग्राम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे अभिजित दादा आणि सुटले वहिनी सांगतील त्याच्या पाठीमागे मी असेल, संजयराव काळे साहेब असतील, आम्ही भक्कमपणे उभा आहे एवढं या निमित्ताने सांगतो. तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपला सर्वांचं मी स्वागत करतो. आजपर्यंतच्या राजकीय जे काही 4-5 दिवसाची प्रचाराची सभा झाली, मी एवढ्या कोणावर टीका करण्यामध्ये मानसिकतेत नव्हतो, पण काही गोष्टी मोठ्या प्रमाणात दिशाभूल करण्याचं काम या प्रभागात खूप होतंय, म्हणून तो खुलासा मला करायचा आहे. फक्त शनी मंदिर, कालिका माता मंदिर आणि नवसाच्या गणपतीच्या डोक्यावर हात ठेवून सांगायचा की तुम्ही पक्षाचा राजीनामा दिला होता का नव्हता, एवढंच सांगायचं. आणि थोडी सुद्धा लाज जर असेल तर उद्या हा बोर्ड काढून टाकायचा, आणि जर नाही काढला तर ती पण सोडली असं आम्ही समजू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय राष्ट्रवादी. आदरणीय ॲडव्होकेट सिद्धेश ढोले हे आपले सर्वांचे आभार मानतील. त्यांची नुकतीच आपण जुन्नर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक अध्यक्षपदी निवड केली आहे.